ती मिरची लावायची गवळण बुवाने दिलेली आहे मिरची लावून गवळणीला. बुवा मी मारबुक्की नाही तर पिवळी करतो तुझी, हळद लावूया आपण बुवा. हळदीचं काय नंतर मग फुटल बुवा तोंड, कारण आता तुम्ही हातात घ्यायचा ते लिहायचं, कारण दुसरी बारी तुम्ही करणार आहे. अजून बुवा म्हणतात काय बोलायचं असेल तर पहिल्या बारीत बोला. बुवा सोडणार नाही तुला, मी सोडणार नाही. गवळणीपासून गवळणीचा विषय शाहीराने गवळण गायली त्या ठिकाणी. हा होते तुझं ना माझ लगीन ग, मग माझ मी बघीन ग. शहरामध्ये म्हणतात, शहरामध्ये काय म्हणतात बुवा बघा. हा गवळाचा काना चोर आहे, अजून म्हणतात लबाड आहे, चोरटा आहे बुवा. गवळणी गवळणी लोकांना माहिती आहे, याच्यापूर्वी सुद्धा माझ्या गवळणी double meaning असायची आणि मी गायलेले, तुमच्यासारख्यांना फाडलेलं आहे बुवा मी उभा. पण आम्ही सोडलं ते. ज्या वेळेस चांगल्या चांगल्या व्यक्ती मिळतात ना तेव्हा म्हणतात की साक्षात भगवंताचं रूप, साक्षात भगवंताचं रूप म्हणजे बुवा तो या विश्वाचा नायक आहे. भगवंत या विश्वाचा नायक आहे. आणि बुवा तुम्ही म्हणतात त्याला नालायक म्हणतात. बुवा काय म्हणतात? नालायक. अजून अजून दुसरं सांगतो बुवा, ज्याला चोरटा म्हणता ना तुम्ही, चोरटा, ज्याला चोरटा म्हणतो, ह्या गोष्टी बुवा चुकीच्या आहेत. कानात कृष्णात चोरी केलं, कारण गोकुळ घडवणारा सुद्धा तोच होता, राधेला गोकुळात आणणारा सुद्धा तोच होता. बुवा तुमच्या गुरुवारीने माझी गवळण ऐकलेली आहे, त्यांना जाऊन विचारा, होते भारी आहे त्यांच्यासोबत. त्या गवळणीचा विश्लेषण मी दिलेला आहे. चोरटा म्हणता ना बुवा तुम्ही, म्हणून काय म्हणतो बुवांची गवळण बघा. लबाड काना बघा झाला दिवाना, हा गोकुळचा राणा असा ऐके ना कुणा, सवय तुझी चोरी करायची नाही तू सोडणार. सुंदर विषय. सवय तुझी चोरी करायची नाही तू सोडणार, पाठी आई तुझी, पाठी आई तुझी सारखीच घालणार. आणि म्हणते राधाबाई याला कधीच नाही मी सोडणार. आईच माझी लेकराला पाठीशी घालणारच, किती गुन्हे केलं ना तरी आई ती आई असते. बाप एखाद्या वेळेस कानाखाली मारील पण आई पाठी घालणार. म्हणून बुवा कशी आई घालते माझी पाठीशी, माझ्या गवळणीत नाही रडणार तू. विषयाला विषय देणार. माझा महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. खरोखर विषयाला शास्त्र म्हणजे शास्त्राचं भानच ठेवून बुवानं गवळण, बुवा गवळणीची कटिंग लक्षात असू द्या.
मी ग गोकुळचा कान्हा आहे तुझा दिवाना, तसा आहे निशाणा नाही सोडलं या कुणा. अरे घरात बसली कशी तू फसली, हे राधे घरात बसली कशी तू फसली, आता कसं हे चालणार. तुझ्या घरात, तुझ्या घरात राधे मी घुसणार. हसून हसून काय म्हणायचे मला, हसून हसून लाजवणार, तुझ्या घरात मी हा घुसणार, हसून ह्याला मी जाणार. आहे तुझा दिवाना, निशाणा, नाही सोडणार पुन्हा. घरात बसली कशी तू फसली, घरात बसली कशी तू फसली, कसं हे चालणार. तुझ्या घरात मी जीवनात, तुझ्या घरात, तुझ्या घरात मी घुसणार, हसून हसून जाणार, तुझ्या घरात मी घुसणार, हसून जाणार. बुवा हसून हसून म्हणतोय लाजवणार. मगाशी मला म्हटलंय बुवा की कान साफ ठेवा, तुम्ही कान इकडे करून ठेवा, हातात घ्या आणि लिहा.